नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. पोरगं नटून ड्रेस दाखवायला बघा. आले कुठे माहिती आहे का? आमच्या पुतण्याच्या बाळाला आणायला हो. आमच्या युवराजच्या बाळाला आणायला, आमच्या घरातलं क्यूट बाळ हो, इराला आणायला हो. आमची श्रीषा आणि श्रेयांशी तैनातच झाली की. आणि आमच्या पोराशी म्हणालो, अरे इराला आणायला जायचं. प्रत्येक त्यासनी गंडवते ती म्हणते नेत नाही असा गंडवाला असा आम्हाला. खुशच की गडी. आणायचं म्हटल्यावर ते अगोदर नटून फुल झाली. आमच्या गाडीची पण टाकी फुल करूया. आमची पोरं हरकून टुमच झाली. जे कसं फुलटू जमाला तुम्ही अगोदरच म्हणालो, लय कटात आहे बाबा तुम्ही. गाडीत कशी मजा चालू आहे बघा की.
मेरी कसम लहराती डगरिया हो तो फिर क्यों ना चलूं मैं बहका बहका मेरे जीवन में ये शाम आई है मोहब्बत वाले. वो आलम भी जब होगा वो जब मेरे करीब आएगी मेरी कसम कभी मैया वो सच्चे झूठे बहाने लिए तो चला जाता हूँ किसी की धुन में धड़कते दिल के तराने लिए.
जायचो बरोबर म्हैसाळला हो. सांगली फाट्यावरून टर्न मारला बघा. बरोबर म्हटल्यावर ट्रॅफिक किस्त असते बघा. गावठ्या हॉटेलला आणि सांगली फाट्याला तुफान गर्दी हो.
आमच्या आहेत. आमच्या.
श्रीषा आमचे बोलायला शिकले नाही. आमचे बाबा नुसता म्हणत बसले. आमच्या श्रेयांशूला आणि श्रीषाला रेल्वे दाखवली बघा. माझ्या उजव्या साईडला दिसते बघा रेल्वे. मी पण रेल्वेला हात केला आणि श्रीषाला म्हणलं, बघ रेल्वे आहे पलीकडे. रेल्वेच्या बरोबर गाडी निघाली नको आहे. आश्चर्य म्हणजे रेल्वे बरोबर आमची गाडी निघाली. जवळ सांगली पत्र रेल्वे आमच्या रोड होती बघा. त्यानं रेल्वेने त्याचा त्याचा मार्ग पकडला आणि आमच्या रोडनं आम्ही निघालो की निघालो बरोबर म्हैसाळला बघा. म्हणजे मिरजातनं बरोबर 7 किलोमीटर हो. फारशी वेळ होती, गरमी लय वाढली आणि सीट बेल्ट लावून मी गाडी मारावी होती वाटेल. लय भट्या वीट भट्टी दिसते बा, लाखात विटाव. वीट भट्टी बघून लय आश्चर्य वाटले राव. पण लय मोठा आवा होता हो. आता बरोबर आम्ही पोहोचलो बा म्हैसाळ स्टँडवर. आपण रोडला लय गर्दी राव. रोज आम्ही कर्नाटकातच निघालतो राव. अशी वाटत गाडी थांबून चॉकलेट खाय पाहिजे म्हणाले, मग घ्या की म्हणालो, काय अडचण. हरकून टुमच झाली की गाडी. बरोबर गाडीतून जायचं म्हणजे लय मजा येते. बरोबर निघालो इराच्या घराकडे. मी आलो आत्ता बरोबर युवराच्या सासरवाडीत बघा. इराच्या घरी येऊ. लय दिवसांनी बाबाला गाठ पडलेलं, त्यामुळे तिने मिठ्ठीच मारली की. इराची पण मग मी वाट बघत बसलेली, जे आमच्या अपूर्वा हो. एकदा इराचे बाप्पा येतात. पोहोचलो बाबा आम्ही म्हैसाळला. पोरांचा दंगा सुरू झाला की गड्यांचा. काय खेळायला मिळत नव्हतं. आता घरात पोहोचल्यावर दंगा सुरू केला की बघा. आणि त्यात आणि आर्या पण संकट म्हणल्यावर आपण झोपलेली बघा की इरा कशी आमची निवांत झोपल्या. श्रेयांशू बघायला बघा बाळाला. बाळाला बघून आणि वाकून बघा गड्याला. इरा झोपलेली निवांत. दिवसाने अपूर्वाच्या घराकडे गेलो. युवराजला घेऊन पोरगी बघा आम्ही गेलता हो. त्यानंतर आत्ता बघा आलतो बघा. तो आम्ही बाळाला न्यायला. खरं वाटाल तर परत एकदा पोरगी दाखवायचा कार्यक्रम आहे कुणाला टाकेल. आणि असं वाटाल तर युवराज आणि परत अपूर्वाला बघायला कुणाला टाकेल. एवढाच होता. पोरगी बघायला गेला पोहे मिळते, बाळा नाही गेल्यावर मटण मिळालं. तो फोन पण एक नंबर केलं तर राव. कोल्हापूरच्या भाषेत झणझणीत हो. किंवा बोट जाग्या उबलटे आणि आम्ही kolhapur मैदान मोकळा असल्यामुळे पोरं आमची लय खेळायला. शेतात घर होतं.
मी इथंच आहे की.
75 एकरचा डाग होता शेताचा हो.
मी इथंच आहे.
शेतातच घर होतो. पोरं बिंदास खेळत बसलेले बघा.
कोंबडा कुणाला पाहिजे? तुला कोंबडा पाहिजे?
कापायचं.
चिकनात घालायचा.
चिकनात घालायचा आणि खायचा. कोण खाणार?
मी.
हा?
मला पण मार. मला पण मार.
त्यांच्या शेतात कोंबडं पण होतं, काय मेंढी पण होतं आणि कुत्रे पण होते. कोंबडं होतं ते टोचत्याला कोंबडं होतो. अपूर्वाचा आजा आहेत बघा, ते इराचं पंजाव. प्रत्येक जनावरांसाठी घर केलं तो. कोंबड्याला घर वेगळं आणि कुत्र्याला घर वेगळं होतं. आमच्या पोरासनी मजाच मजा आली की राव. पॉईंट पण इतका भारी होता, फोटो एक नंबर याल. एकाकडे सगळ्यांनी उभा केला आणि फोटो काढत बसलो की राव. जे श्रेषा आणि श्रेयांश आणि आर्या पोज मध्येच काम हो. टोचत्याला कोंबडा, ही टोचत्याला कोंबडा. रचना आणि आराध्यान त्यासनी मारून घाललो कोंबड्यासनी. खरं आमची पोरं त्या कोंबड्या आणि कोंबडीच्याच पाठी लागली की राव. म्हणून लय मजा वाटाल ती राव. त्या पोरांचं आयुष्य मजा करण्याचं जाते हो. मोठ्या माणसाचं ते बघण्यात हो. राव माकडं आल्यात बघा.
हे बघा.
कुठं आहे? नारळ खायला गेले ते नारळ. टायमिंग झालती परतीची. आमच्या अपूर्वाची माहेरची सुट्टी झालती, सासरवाडीची ड्युटी सुरू झालती. दिवस माहेरात थांबलं आणि सासरवाडीला येताना जरा दुःख होतंय तो आपल्या माणसाचं सोडून यायचं म्हणजे. माझ्या घरातले पण खूप नाराज झाले. तब्बल 2 महिने बाळ तिथं राहिलेलो. माणसाच्या जीवनात सुख दुःख असते. अपूर्वाच्या घरातील वाईट वाटायला तर बाळ निघाले. इकडं बाळ यायला त्यामुळे किती आनंद आहे बघा. हेच जीवन आहे हो. हाच खरा जीवनाचा संघर्ष आहे बघा. आमच्या कोल्हापुरात असं स्वागत करतात, म्हणजे पायावर पाणी टाकतात, त्याच पाण्यानं हाताने डोळे पुसले जातात आणि भाताचा मुटका इकडे तिकडे टाकला जातो. जुनी चालरीती आणि परंपरा आहे आपली हो. कोल्हापुरात तर असं असते बघा. इथं पण असं स्वागत करतात का कुठल्या दुसऱ्या पद्धतीने करतात? बॉक्समध्ये नक्की सांगा काय. कारण व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. बाय.